करा बैलगाडी मला गाड्या उभ्या करा. खाली पट्टी आहे, आपण पट्टीचा योग्य तो वापर करायचा आहे. सहा ते पंधरा वाले गाड्या झुपलेल्या दिसत नाहीत अजूनही. गाड्या झुपाय घ्या पटकन. सुटला भव्य आणि दिव्य मैदानातील गट क्रमांक दोन सुटला आणि दोन मध्ये एकूण गाड्या पळत होत्या पाच, त्यातल्या दोन गाड्या बाद झाल्या आणि तीन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते.
तीन वरती वाकड मोशीकर, चार वरती अटीतकर आणि पाच वरती हंडेवाडीकर. अतिशय सुंदर लढत. मागे लक्ष द्या, पंच निकाल घ्या. गट क्रमांक दोन चा निकाल. दोन मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी कानिफनाथ प्रसन्न कुमार हिंदवी शंकर हंडे हंडेवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. हंडेवाडीकर नाव द्या.
Back to back Handewadi.
या ओ मैदानात.